जामनेरकरांनो, आम्ही देखील शेतकरी आहोत. आम्ही काहीतरी यांच्यासारखं खोटं नाटं सांगून जनतेचा विश्वासघात करण्याच्या करता इथं आलेलो नाहीये. कारण तुमची आमची जातच मुळात शेतकरी जात आहे. काही काही जण जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत असतात. आम्हाला मात्र आदरणीय पवार साहेबांनी तशी शिकवण दिलेली नाहीये. त्यांच्या काळामध्ये 25,000 माझ्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. काही काही तर महिला स्वतःच सरण असं रचतायत आणि त्याला पेटवून देत आहेत आणि त्याच्यावर उडी मारतायत. पूर्वीच्या काळामध्ये आपण जुन्या गोष्टी ऐकतो, सती जायचा प्रकार, तशा पद्धतीनं काही घटना आज राज्यामध्ये होतात. हे शाहू फुले आंबेडकरांनी आपल्याला शिकवलं. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श काय होता? निवडणुकीच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं आणि सत्तेमध्ये आले, पण आज शिवाजी महाराजांना पण ते विसरलेले आहेत. जून 2018 मध्ये चक्रीवादळ आलं, गारपीट झाली, केळी उत्पादकाचं रावेर, यावला, मुक्ताईनगर सह 8 तालुक्यामध्ये 500 कोटी रुपयाचं नुकसान झालं. त्यासाठी निवेदन दिली, मोर्चे काढले, परंतु विधानसभेमध्ये आम्ही आवाज उठवला. विधान परिषदेमध्ये Dhananjay मुंडेंनी विरोधी पक्ष नेता या नात्याने आवाज उठवला, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये खानदेशकरांना, केळी उत्पादक शेतकऱ्यांना पॅकेज त्या ठिकाणी दिलं नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं सभागृहात मीटिंग लावून आणि त्याच्यातनं चर्चा करू आणि मार्ग काढू, काही दिलं नाही. आज जे काही चित्र तुम्हाला दिसतंय त्याच्यामध्ये पूर्णपणे बदल करण्याची ताकद ही आमच्या सारख्यांच्या मध्ये अशा प्रकारचा विश्वास तुम्हाला सगळ्यांना देतो आणि आपण इतक्या मोठ्या संख्येने इथपर्यंत थांबला त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देऊन आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.